गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
टॅग वगैरे लावलेले आहे भावांनो. फायनली गणपती बाप्पा आपले घरी येणार आहेत. मित्रांनो, ही मूर्ती आता आपल्याला आवडली आहे, हे गणपती बाप्पा. इथे मला वाटतं बासरी वगैरे टाकून घेऊया आपण.
ती बोलली काहीतरी घेऊन घेऊया असं ते. मस्त, मला फेवरेट माझ्या चॉईसची मूर्ती भेटली.
आवडली आम्हाला.
मम्माच्या चॉईसची.
हे बघा ना, मस्त आहे. म्हणजे असं राधाकृष्णाची आहे. भारी होता, पण ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे बघा. म्हणजे मोस्टली गणपती तर बुकिंग झालेले आहेत. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहे नितेश म्हात्रे कला केंद्रामध्ये. हे बघा, आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. आता खूप म्हणजे चॉईस आहेत. आपण तरी लवकर आलो आहे, पण दादा सांगून गेला की आजच बुकिंग करा, नाहीतर मूर्त्या संपणार आहेत. सो आज आपण बुकिंग करूया पटापट. बघूया आता कुठले आवडतात काय, खूप सारे चॉईस आहेत, बघू. आणि रिजनेबल रेट्स आहे. मी यावरती दुसरा सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही नक्की बघा. उद्याच उद्यापर्यंत येईल तो व्हिडिओ. सो आता जाऊ आतमध्ये, रवीना वाट बघते, व्हिडिओ कॉल वगैरे चालू आहे फुल मम्मीला. आता बघूया कशा पद्धतीने वगैरे काय मूर्ती आपल्याला भेटते. चांगलीच चांगली बघायची आणि दीड फूट आपल्याला कमीत कमी दीड फुटाचीच बघायची आहे. सो बघूया दीड फुटामध्ये दादा दादाला मी सांगितलं बघून ठेव म्हणून. सो आतमध्ये बघूया, दादाच्या आधी चॉईसच्या बघूया, नंतर आपल्या चॉईसने बघूया. सो जाऊ आता आतमध्ये, बघूया कशा पद्धतीने काय मूर्त्या आहेत. हे बघा इकडे फुल काय काय बोलतंय मम्मीचं.
सिलेक्शन चालू आहे. मम्मीला हे आवडलं, मस्त वाटते.
कुठलीही
हम्म.
ही दीड फुटाच्या व जास्त असेल रे, मला असं वाटतंय.
हा का, विचारूया ना.
चांगली तर आहे. पुढे बघ तिकडे अजून,
हा गण बघ ना.
इकडे फुल डिस्कशन चालू आहे. खूप साऱ्या मूर्त्या आहेत हे बघा. गणपती बाप्पा येतात आहे ना, एवढा आनंद होतोय ना भावांनो, काय सांगू तुम्हाला. खूप म्हणजे असं वाटतंय लवकरात लवकर यावेत. झाले आता मला वाटतं पंधरा वीस दिवसच राहिलेत. इकडे चॉईस करायला खूप काय काय म्हणजे अजून पेंटिंग बाकी आहे न, भरपूर सारे आहेत. हे बघा, हा देखील भारी होता, पण ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे बघा. म्हणजे मोस्टली गणपती तर बुकिंग झालेले आहेत. रवीनांना, मला आणि मम्मीला ही म्हणजे ही आपली राधाकृष्णाची मूर्ती आवडली, कारण मम्मी फॅन आहे राधाकृष्णाची.
तिथून काळोख का झाला? काय बोलते अरे देवा. हा मग आहे.
थांबा जरा थोडंसं ओपन करूया आपण.
<laughs> काय दिसत नाही ग तुझ्याकडून. हम्म, ठीक आहे चालेल.
वाव, चांगली आहे रे.
हा अरे अजून सजवलं नाही, बासरी वगैरे पण ठेवते ना हातामध्ये.
ते आपल्याला सांगावं लागेल. हे बघ डायमंड पडलाय.
हा हा म्हणजे त्या दिवशी देतील रे चेक करून.
हां, इकडचं आहे वाटतं, सांगूया दादा.
हम्म.
वाव, हे बघ ही मूर्ती आवडली आम्हाला. काय वाटतं तुला?
मस्त, मला फेवरेट माझ्या चॉईसची मूर्ती भेटली.
आवडली आम्हाला.
मम्माच्या चॉईसची.
हे बघा ना, मस्त आहे. म्हणजे असं राधाकृष्णाची आहे.
हा गाय माता.
किशन कन्हैया आपले गायवर बसलेले आहेत.
ही मूर्ती आवडली. आता दादाला याचे रेट्स वगैरे आणि मी तुम्हाला देखील रेट सांगणार आहे किती फुटाचे. मला वाटतं दीड फुटाचीच असावी. ह्या सगळ्या इकडच्या दीड फुटाच्याच आहेत.
हा मी
हे बघा खूप सारे आहेत, पण आता ही आवडली, ही बघूया. ही पण आहे रे बाजूवाली, हे बघ
ना ते पण दाखवले मी. थांब.
दाखव. ही पण खूप मोठी होईल.
ही पण खूप मोठी आहे.
हां त्या साईडने अजून आहेत रे, पण पेंटिंग करायच्या बाकी आहेत. बाकी शंकरावरच्या आहेत, इकडे पण आहेत खूप साऱ्या.
ह्याचे विचार.
त्यांना अजून विचारच करतोय कुठला गणपती घेऊ काय, समजतच नाही. खूप सारे आपले गणपती बाप्पांचे रूप किती आहेत तुम्हाला पण माहिती आहे. सगळेच गोड दिसतात ते, चांगले दिसतात ते. तर यामध्ये चॉईस करणं खूप अवघड आहे. तुला काय वाटतं, तुला कुठले आवडले?
मला हीच आवडले.
आणि
ही आहे, ही पण छान आहे, ही पण छान आहे.
हे बुकिंग झालेली आहे I think.
हा म्हणून तर.
<laughs> मित्रांनो बुकिंग झालेले आहेत. आता उरलेल्या जे आहेत ते आपण बघतोय. आता तिकडे थोडंसं बोलताय आपण. ही एक फायनल केले आहे बघा, ही एक आपल्याला आवडले आणि ही एक चंद्रावरची पण बघूया. ही होती आम्हाला आवडलेली, पण ही ऑलरेडी बुकिंग झाले. बाकी इकडे इकडे ही पण बघितलेलं आहे, पण ह्या खूप मोठं आहे, आपलं दीड फुटापर्यंतच आहे. इकडे देखील आहे, पण याच्यामध्ये नाही पसंत पडले आपल्याला. इथे पण आहेत, इथे पण आहेत. ही दगडूशेठचे पण ठीक आहे रे,
हा ते पण छान आहे.
त्याच्यामध्ये पण बघायला पाहिजे. इकडे बघा तुम्ही, सगळे सगळे टॅग लावलेले, सगळ्या बुकिंग झालेल्या आहेत. सो म्हणून कन्फ्यूज झालोय आता कुठल्या बुकिंग करू काय.
ही की जास्त फुटाची आहे का?
ही मोठी असेल रे, ही मला वाटतं ती मोठी असेल.
ह्याच्यापेक्षा ती मोठी की ही मोठी? ही मग ती बरी आहे ना.
हम्म तेच करूया का मग?
कोणती?
थांब दादाला विचारूया, बघू आता दादा येतोय. दादा आल्यावर समजेल आता कुठल्या मूर्तीची मूर्ती किती रुपयाला आहे आणि काय कसं काय ते. चेंज केलं आहे, सेम मूर्ती घेतली आपण, फक्त ही नॉर्मल आपले गणपती बाप्पाचं आहे आणि ती श्री श्रीकृष्णाची होती.
पिंक कलर.
सो हीच फायनल केलेली आता. हे बघा गणपती बाप्पा मोरया टॅग वगैरे लावलेले आहे भावांनो.
नाव टाकलंय टन गणपती बाप्पा मोरया.
फायनली गणपती बाप्पा आपले घरी येणार आहेत. सो खूप बरं वाटतंय. कसं वाटतंय?
मस्त.
सो थोडंसं फक्त चेंज केलं आपण, बाकी सगळी मूर्ती वगैरे सेम आहे, तुम्ही बघितलं असेल, फक्त कलरमध्ये थोडासा डिफरन्स आहे. आणि इथे आपण थोडंसं त्यांना डायमंड लावायला सांगितले दोन, बाकी साधं सिम्पलच बोललो. यावर्षी आपण साधं सिम्पलच ठेवले आहे. सो मस्त आहे मित्रांनो, खूप भारी आहे गणपती बाप्पा आपले. तुम्हाला कशी वाटली मूर्ती कमेंटमध्ये मला सांगा. आणि ही आपल्याला कितीला भेटली रे आपल्याला?
मग बा
सत्तावीसशे रुपयाला मित्रांनो दोन फूट सगळं आपल्याला वर्किंग वगैरे करून भेटणार आहे.
हा
खूप सुंदर आहे मित्रांनो. सत्तावीसशे रुपयामध्ये दोन फुटाची मूर्ती कुठेच नाही. इथे पण बघू शकता तुम्ही, हे ते ही बघा, ही पण सत्तावीसशे. म्हणजे ज्या दोन फुटाच्या मूर्त्या आहेत ना मित्रांनो, सत्तावीसशे रुपयाला आहे. तुम्ही एव याच्या एवढ्या स्वस्त तुम्हाला कुठे भेटणार पण नाही. सो नक्की आहे इथे व्हिजिट करा. काय बोलशील, कसं वाटतंय?
खूप भारी वाटते, एकदम छान मूर्ती आहे.
सो मित्रांनो, झालं आपलं गणपती बाप्पा बुकिंग. किती दिवसापासून चाललेलं. सो फायनली आज बुकिंग झालेले. सो मित्रांनो, आता जाऊया घरी. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर channel like, comment, share, subscribe करा. सो जाऊ आता मित्रांनो घरी, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.